तर मित्रांनो, मागील भागात आपण सिडकोचं अपसेट प्राईज, अपसेट दर काय असतो त्याच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे आणि नेमकं जे काही फ्लोर राईज होणार आहे, जे काही प्रीमियम आकारलं जाणार आहे त्याच्या संदर्भात आपण मागच्या भागात माहिती पाहिलेली आहे. आता पण मित्रांनो नेमकं या घरांच्या किमती काय असू शकतात, कारण किमतीवरून अनेकदा कमेंट्स येत आहेत, वेगवेगळे प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. म्हणून आजच्या भागात आपण नेमकं अपकमिंग सिडकोची जी काही लॉटरी येणार आहे 25,000 घरांची, ज्याला आपण सिलेक्ट माय सिडको होम म्हणतो, त्या लॉटरीतील घरांच्या किमती काय असू शकतात या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही सिडकोने फ्लोर राईजचं धोरण अवलंबलेलं आहे, प्रीमियमचं धोरण अवलंबलेलं आहे, त्याच्यातून एक गोष्ट क्लिअर झाली की जर तुम्हाला 8व्या किंवा 10व्या मजल्यापेक्षा वर जर घर हवे असतील तर तुम्हाला त्यासाठी एक्स्ट्रा पैसे भरावे लागणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की याच्या किमती काय असतील, कारण किमती जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की नेमकं याच्या ठिकाणी अर्ज करायचे किंवा नाही. कारण mhadaचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी सांगितले की 10% आम्ही याच्यामध्ये किमती कमी करणार आहोत, पण आपल्याला अजून घरांच्या किमतीच डिक्लेअर करण्यात न आल्यामुळं अनेकांच्या मनात कन्फ्युजन आहे की जरी ही प्रथम योजना असली तरी ती खरंच आपण यामध्ये सहभागी होऊ शकतो का, ती आपल्याला परवडणार आहे का, हाच प्रश्न अनेकांच्या मनात आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मी उदाहरण सांगायचं मित्रांनो, तर मागील जी काही सिडकोची लॉटरी झाली होती, जी बामण डोंगरी अर्थातच उलवे आणि खारकोपर या ठिकाणी लॉटरी झाली होती, तेथील घरांची किमती या 34.5 लाखाच्या आसपास होत्या, परंतु यानंतर कालांतराने कमी करून 29 लाखापर्यंत करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जे काही कोटफोर्ट एरियातील घरे आहेत, जे काही स्टेशन परिसरातील घरे आहेत, त्या घरांचे ज्या काही किमती होत्या उलव्यातील त्या 29 लाखापर्यंत करण्यात आलेल्या होत्या. आणि जर त्या 29 लाखामध्ये करण्यात आल्या होत्या तर आता जे काही 10% कमी करू असं जे काही सांगितलं आहे तर त्याच्यानुसार समजा इतर ठिकाणच्या किमती जर 29 लाख ठेवले जाणार आहेत का, 29 लाखामध्ये सुद्धा 10% कमी केली तर ती साधारणतः 26,10,000पर्यंत ही किंमत येऊ शकते. मग ही घरे 26 लाखात उपलब्ध होणार आहेत का, हाच मोठा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण मागील लॉटरीतील किमती आपण पाहिल्या, मागील प्राईम लोकेशनच्या किमती पाहिल्या तर 29 लाख होत्या. आता जर समजा त्याच्यामध्ये 10% कपात केली तर त्या 26,10,000पर्यंत जाऊ शकतात आणि या किमतीत घरच घरे mhadaला सिडकोला परवडतील का, हाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण ही सगळी घरे PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधली जात आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो आम्ही सातत्यानं एक अंदाज सांगतोय किमतीचा की EWSच्या किमती 35 ते 40च्या दरम्यान असतील, म्हणजे अंदाज आम्ही सांगतोय. आम्ही अर्थातच जे कोणी रिअल इस्टेट क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन, त्यांच्याशी कन्सर्न करून, त्यांची चर्चा करून आम्ही या किमती आपल्यापर्यंत डिस्कस करत आहोत. सिडकोकडून कोणत्याच किमती अद्यापही फायनल करण्यात आलेल्या नाहीत.
तरीसुद्धा आम्ही सांगतो की EWS किमती या साधारणतः 35 ते 40च्या दरम्यान असतील, जे प्राईम लोकेशनचे घरे आहेत. LIG 1 जो 1 BHK छोटा 1 BHK त्याच्या किमती 45 लाखाच्या आसपास, 45 ते 50 लाखाच्या आसपास असतील. जो मोठा 1 BHK आहे त्याच्या किमती 55 लाखाच्या आसपास असतील आणि जो 2 BHK आहे त्याच्या किमती 65 लाखाच्या वर जाऊ शकतात, असा हे आमचा वैयक्तिक अंदाज आहे. पुन्हा मी सांगतो, किमती अजून सिडकोने फायनल केलेल्या नाहीत. आता मागील वर्षी जे काही सिलेक्ट माय सिडको होम योजना येणार होती मित्रांनो 15 ऑगस्टच्या मुहूर्तावरती, त्याचं बुकलेट ऑलरेडी सिडकोने तयार केलं होतं. अर्थातच ते बऱ्याच सोशल मीडियावरती सुद्धा ते पोहोचलेलं होतं, पण अचानक ती योजना थांबवण्यात आली आणि पुन्हा त्याला कुठेतरी ब्रेक लागलेला होता. पण ती जर योजना पाहिली, त्या ते जर माहिती पुस्तिका पाहिली तर त्या माहिती पुस्तिकेत, संबंधित माहिती पुस्तिकेत कुठेही किमतीचा उल्लेख करण्यात आलेला नव्हता. आणि याही वेळी जर तसंच झालं तर मात्र नक्कीच अर्जदार हे संभ्रमात पडू शकतात. आता मागील वर्षी मित्रांनो त्यांनी सांगितले तुम्ही अगोदर ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं लॉग इन करून तुम्हाला जे काही ठिकाण आहे, जे काही स्कीम आहेत त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला तुमचं घर चॉईस करायचं आहे. घर चॉईस केल्यानंतर तुम्हाला तिथे त्याची किंमत डिस्प्ले होणार आहे असं कुठेतरी सांगितलं होतं मागच्या लॉटरीमध्ये. आणि जर यावेळेसुद्धा तीच स्ट्रिक्ट अवलंबली जाऊ शकते. आणि म्हणून जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल किंवा माहिती पुस्तिका प्रसिद्ध होईल त्याच्यामध्ये ह्या किमती दिलेल्या असतील का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. कारण मागच्या लॉटरीच्या माहिती पुस्तिकेत मागची जी काही प्राईम लोकेशनची लॉटरी होती सिलेक्ट माय सिडको होम, त्याच्यामध्ये बुकलेटमध्ये कोणतीच किंमत दर्शवण्यात आलेली नव्हती. आता म्हणून जे काही किमतीच्या बाबतीत डाऊट्स आहेत त्याच्या बाबतीत अजूनही सस्पेन्स कायम आहे. फक्त एवढंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो की ह्या किमती ज्या काही असतील त्या आम्ही जे काही अंदाज सांगतो त्याच्यापेक्षा जास्त असू शकतात, पण 35 लाखापेक्षा कमी किमतीत प्राईम लोकेशनचे खारघर जुईनगरचे घरे विकले जातील असं वैयक्तिकरित्या वाटत नाही सिडकोचा मागील अनुभव पाहता. आता या ठिकाणी काय पद्धत अवलंबली जाणार आहे तर या ठिकाणी फर्स्ट कम फर्स्ट सर्व असं बोललं जात आहे. परंतु मध्यंतरी सिडकोचे अध्यक्ष काल सुद्धा बोलले की जर एखाद्या घरासाठी 2, 3, 4 जास्त अर्ज आले तर तिथे सोडत काढली जाईल. हे मात्र थोडं कन्फ्युजिंग आहे, कारण जर तुम्ही सिलेक्ट माय सिडको होम असेल, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य असेल, ज्यांनी अगोदर ते बुक केलं त्यालाच ते मिळायला पाहिजे, दुसरा तिथे बुक करूच शकणार नाही अशी सुद्धा व्यवस्था करायला पाहिजे. आणि सिडकोच्या अध्यक्षांनी सांगितलं की जर एका घराचे 3-3 4-4 अर्ज दाखल झाले तर आम्ही तिथे सोडत काढू. आणि याच्यावरून सुद्धा पुन्हा अर्जदारामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. आता या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला 1 ऑक्टोबर 2024 रोजी स्पष्ट होणार आहेत, क्लिअर होणार आहेत, कारण 2 ऑक्टोबरला याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणून आम्ही सांगतो मित्रांनो की याच्या किमतीच्या संदर्भात जी काय माहिती आहे, जे काय अपडेट आहे ते आपल्याला संपूर्णपणे 2 ऑक्टोबरलाच समजणार आहे. पाहूया नेमका या संदर्भात सिडकोकडून काय काय निर्णय घेतले जाऊ शकतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.